गरवारे कॉलेजच्या मेट्रो स्टेशनमधून बाहेर पडला असाल तर कर्वे रोडच्या दिशेने चालत जाऊ नका. सोनल हॉलपर्यंत जरी आलात तरी अजून पुढे शंभर मीटर जाऊ नका. या बोर्डवरचा रेड ॲरो बघून आतमध्ये जाऊ नका. इथपर्यंत आलेच आहात तर एम डी टूर्सवाले इथेच राहतात का असं विचारू नका. आता इथपर्यंत आलाच आहात तर आपली ऑफर पण ऐकून घ्या. एम डी टूर्सने आणलेली आहे दुबई स्पेशल ऑफर. अठ्ठ्याण्णव हजार plus G S T T C S एक लाख सात हजार आठशे रुपयाची टूर आहे. त्याच्यावरती तुम्ही जर आत्ता फुल पेमेंट करत असाल, पंधरा ऑगस्टपर्यंत ही ऑफर आहे, तुम्हाला साडेबारा हजार रुपयाचा फ्लॅट डिस्काउंट मिळणार आहे. आपल्या टूरमध्ये यावर्षी आपण नवीन ॲड केलेलं आहे फ्युचर ऑफ the museum. पूर्ण मार्केटमध्ये कोणीही ही वस्तू देत नाही आहे, हे साईट सीइंग देत नाही आहे. आपली ही टूर कॉस्ट असणार आहे Pune to Pune, all inclusive, breakfast, lunch, dinner, tour manager, sightseeing, visa, travel insurance, carry zero money tour असणार आहे. फक्त एकदा पैसे भरायचे आणि तिकडे जाऊन गोल्ड कॉफी एन्जॉय करायची. तर आम्हाला सांगायला नाही, मिरवायला अभिमान वाटतो की एम डी टूर्सने पूर्ण मार्केटमध्ये, पूर्ण इंडियामध्ये पहिली अशी कंपनी आहे की आम्ही बुर्ज खलिफामध्ये gold coffee, twenty four carat gold coffee द्यायला सुरुवात आम्ही केलेली आहे ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये. आपल्याकडे इतर देखील टूर्स आहेत, जसं की सिंगापूर, मलेशिया, थायलंड तुम्हाला मिळणार आहे एक लाख चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीसमध्ये, बाली मिळणार आहे फक्त पंच्याण्णव हजार रुपयामध्ये आणि व्हिएतनाम मिळणार आहे एक लाख वीस हजार रुपयामध्ये. या सर्व टूर्सवरती ऑफर चालू आहे पंधरा ऑगस्टपर्यंत फक्त. तर बुकिंग करण्यासाठी आमच्या खाली दिलेल्या नंबर्सवरती संपर्क करा आणि लगेचच तुमच्या टूरचे बुकिंग करा. Thank you.